हे जगनचं टुमदार घर अतिशय साधं काड्या शेणाने सारवून आणि ज्या पद्धतीने त्याने हे स्वतः तयार केलेलं, त्यासाठी मदत कोणाचीच नाही. स्वतःचं स्वतः लाकडी बिया या पद्धतीने आणून वर ताडपत्री, फक्त स्वतःसाठीच नव्हे तर प्राण्यांसाठी देखील त्याने व्यवस्था करून ठेवली. आता इतके छानपैकी या ठिकाणी 8-10 बकऱ्यांसाठी हा बकरी पालनाच्या दृष्टिकोनातून त्यांचा निवारा त्याने तयार केलेला आहे. या ठिकाणी आताही त्याचं काम चालू आहे. आता सध्या पावसाळा असल्यामुळे पाणी साचू नये, ते बाजूने वाहून जावं म्हणून पावड्याच्या साहाय्याने ते उकरून ते त्या ठिकाणी तो नाली तयार करत आहे. हा त्याचा मुलगा दादू, गोड, कधी भांडण नाही, तंटा नाही, आपलं आपलं मस्त राहणार, आईवडिलांनी सांगितलेली कामं करणार आणि शाळेत जाणार, एवढंच त्याचं काम. आता हा जगनने केलेला कोंबडीचा खुराडा बघा, त्याच्यात सध्या 2 कोंबड्या आहेत आणि पिलं आहेत. हे घर देखील बघा किती छान पद्धतीने, अगदी सर्व ऋतूमध्ये या घरात हवा, प्रकाश सर्व काही कळतं. आता आत देखील बघा, सारून सुरून किती स्वच्छ केलेलं आहे, एकदम छान. आणि अशा पद्धतीची घरं खरं तर सिमेंटच्या जंगलांनाही लाजवतात. या घरामध्ये सर्व काही आहे, खेळती हवा, मोकळी हवा, खाली स्वच्छ सारवलेलं अगदी निसर्गरम्य घर किंवा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं घर जगनने तयार केलेलं आहे. मी त्याला सांगतोय की मलाही एक तयार करून दे शेतामध्ये. तर असा हा जगन गेल्या 3 वर्षापूर्वी या ठिकाणी आला आणि आज घडीला त्याने स्वतःचं हे साम्राज्य निर्माण केलं. समोर बघा त्याची बैलजोडी आहे. तर सांगायचं तात्पर्य, कष्टाला फळ असतं आणि संपूर्ण फॅमिली कष्टाळू आहे. जगनला 2 मुली आणि 1 मुलगा. मुलगी नर्सिंगच्या <coughs> शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी गेलेली आहे, तर दुसरी मुलगी आता सध्या 11वीला आहे. या पद्धतीने ती पण त्याच पद्धतीने पुढे जाणार. मुलगाही चांगला आहे आणि हे लहानसं कुटुंब इथं येऊन आमच्या गावातीलच एक झालेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य, मनमिळाऊ स्वभाव आणि <clears throat> कष्ट असले की सर्व ठिकाणी तुम्हाला स्वतःचं असं प्रस्थ निर्माण करता येतं. जगनला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा. त्याचं उत्तरोत्तर कल्याण व्हावं, त्याचं कुटुंब अशाच पद्धतीने बहरत जावं आणि त्याच्या घरात आनंदी आनंद निर्माण व्हावं, हीच सदिच्छा.